नमस्ते. गणेश जयंती असो किंवा बाप्पांचे आगमन असो, आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये बाप्पांच्या आवडीचा पदार्थ नक्की बनतो. आणि आज आपण गणेश जयंती विशेष मोतीचूर लाडू बनवणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, तसेच अगदी घरच्या 3 साहित्यात बेसन, साखर आणि तेल आणि मोतीचूरचे मोती बनवण्यासाठी म्हणजेच बुंदी बनवण्यासाठी एक दुधाचं रिकामं पॅकेट, बस इतकं साहित्य झालं की हलवाईसारखे नाही तर हलवाईपेक्षाही खूप स्वादिष्ट असे बाप्पांच्या आवडीचे लाडू बनवून तयार होतात. रेसिपी अगदी परफेक्ट आहे, अजिबात बिघडणार नाही. त्यामुळे रेसिपी पूर्ण पहा आणि आवडल्यास सबस्क्राईब करून आपल्या मित्रपरिवाराला शेअर करा. तर मोतीचूरचे लाडू बनवण्यासाठी मी येथे 1 कप बेसन घेतले आहे, वजनी प्रमाणात 125 ग्रॅम. हे बेसन बारीक असावं, जाड किंवा मोठं नसावं. मी मार्केटमधून रेडीमेड बेसन आणलं होतं. त्यानंतर हे बेसन चाळणीने चाळून घेतलं आणि एक चिमूटभर चवीनुसार मीठ ॲड केलं आणि थोडं थोडं पाणी घालत याचं बॅटर बनवून घेतलं. या पिठामध्ये आपण कलर, सोडा, तेल काहीही वापरणार नाही, फक्त पाणी, पीठ आणि चवीनुसार अगदी चिमूटभर मीठ वापरायचं. आपल्याला इथे 1 कप बेसनासाठी 0.75 कप पाणी ॲड करावं लागलं. पिठामध्ये पाणी ॲड करताना मी एकाच डायरेक्शनमध्ये पीठ फेटून घेतलं आणि हे लाडूचं बॅटर चमच्यामध्ये घेतल्यानंतर अगदी पटपट थेंब पडत आहेत. जास्त घट्टही नाही आणि अगदी पातळही नाही. 1 कपातील 1/4 कप पाणी शिल्लक राहिलं आहे. आता हे बेसनचं बॅटर दुधाच्या पॅकेटमध्ये घालून याची बुंदी पाडून घेऊ. माझ्याकडे दुधाचं पॅकेट नव्हतं, त्यामुळे मी दह्याचं पॅकेट घेतलं आहे. एक रिकामा ग्लास घ्यायचा आणि यावरती दुधाचं पॅकेट ठेवायचं आणि हे जे बॅटर आहे हे एका ग्लासमध्ये किंवा वाटीमध्ये घेऊन अशा पद्धतीने पॅकेटमध्ये भरून घ्यायचं, म्हणजे बॅटर भरायला सोपं पडतं. आता बॅटर भरून झाल्यानंतर पॅकेटच्या कोपऱ्याला अगदी बारीक कट करून घेतलं. दुधाच्या पिशवीऐवजी पायपिंग बॅगने जर बुंदी पाडली तर अजून छान पकडता येतं आणि बुंदीही छान पडते, पण दुधाच्या पिशवीनेही मस्त पडते. बुंदी पाडायला काहीच अवघड नाही, फक्त पिशवी अशी धरायची आणि हलकंसं दाबत झिगझॅगमध्ये हात हलवत राहायचं आहे. आता बुंदी तळताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, कारण बुंदी तळताना आपण सुरुवातीची बुंदी जास्त तळली जाते आणि लास्टची कमी, त्यामुळे लो टू मीडियम फ्लेमवरती बुंदी तेलामध्ये सोडून घ्यायची. पण बुंदी सोडताना तेल मात्र चांगलं तापलेलं हवं, नाहीतर बुंदी चपटी बनते. बुंदी तळण्यासाठीही खूप कमी वेळ लागतो. ही बारीक बुंदी आहे, त्यामुळे तेलामध्ये बुंदी टाकून झाल्यानंतर लगेचच अर्ध्या ते 1 मिनिटात आपण ही बुंदी तेलामधून काढून घ्यायची. आणि आपण दुधाच्या पॅकेटपासून पाडलेली ही बुंदी किती छान बारीक पडली आहे तुम्ही बघू शकता. आपला विश्वासही बसणार नाही की आपण ही दुधाच्या पॅकेटपासून पाडलेली आहे. मी कॅमेरा झूम करून बुंदी दाखवत आहे, त्यामुळे थोडीशी मोठी दिसत आहे, पण प्रत्यक्षात खूप छान बारीक बुंदी पडली आहे. हे मोतीचूरचे लाडू अगदी मोठी बुंदी पाडून नंतर मिक्सरमध्ये बारीक करूनही बनवले जातात, पण त्यापेक्षा अशा पद्धतीने अगदी बारीक ओरिजिनल मोतीचूरचे लाडू स्वादिष्ट बनतात. आता मस्त बारीक बुंदी बनून तयार झाली आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये 1/4 कप साखर घेतली आणि अर्ध्या कपाला थोडंसं जास्त पाणी घेतले. साखर आणि पाणी अगदी मापून घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही वाटीने मापून घेतलं तरीही चालू शकतं. आता ही साखर लो टू मीडियम फ्लेमवरती पहिल्यांदा पाण्यामध्ये विरघळून घेऊ. साखर विरघळल्यानंतर हलकीशी उकळी यायला लागली की यामध्ये आपण फूड कलर ॲड करणार आहोत. एक चिमूटभर ऑरेंज कलर ॲड केला तर या मोतीचूर लाडूसाठी आपल्याला पाक वगैरे बनवायचा नाही, अगदी एक तारीसुद्धा पाक बनवायचा नाही. चांगली खळखळून उकळी आल्यानंतर आपण लगेचच यामध्ये फ्राय करून घेतलेली बुंदी किंवा मोतीचूरचे मोती ॲड करू. आता बुंदी पाकामध्ये ॲड केल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि 2 मिनटं बुंदी पाकामध्ये मस्त मिक्स करून घ्यायची आहे. ही बुंदी पाकामध्ये ॲड केल्यानंतर मला कलर थोडासा कमी वाटला म्हणून अजून एक चिमूटभर कलर मी यामध्ये ॲड केला आणि 2 मिनिटानंतर या बुंदीमध्ये या मोतीचूर लाडूचं सिक्रेट म्हणजे ग्लुकोज जेल 1 चमचा ॲड केलं. हे ग्लुकोज जेल घातल्यामुळे बेकरीमधल्या विकतच्या लाडूवरती एक चकाकीपणा असतो, तो चकाकीपणा या ग्लुकोज जेलमुळे येतो, तसेच अगदी सॉफ्ट बनतात. त्यानंतर आपण हे मोतीचूरचे लाडू बनवताना पाक अगदी कच्चा करावा लागतो, त्यामुळे बुंदी पाकामध्ये टाकल्यानंतर जास्त फुलून फुटेल असं वाटतं, पण तसं काहीही होत नाही. बुंदी ही पाकामध्ये छान मुरते आणि अगदी परफेक्ट लाडूचं मिश्रण बनून तयार होतं. आता यामध्ये आपण 1 चमचा मगजबी आणि अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करू. चांगलं मिक्स करून घेऊ आणि गॅस बंद करू. पाकात बुंदी टाकल्यानंतर अगदी 2च मिनिटात आपलं लाडू वळण्यासाठीचं मिश्रण तयार झालं आहे. आता सर्वात शेवटी या मोतीचूर लाडूची टेस्ट किंवा चव दुगना करण्यासाठी अर्धा चमचा साजूक तूप घालू आणि मस्त मिक्स करून घेऊ. आपण ही बुंदी तेलामध्ये तळली आहे. तुपामध्ये तळली तर नंतर तूप टाकायची गरज नाही, पण नंतर आपण तूप टाकल्यामुळे या लाडूला खूप छान टेस्ट येते. आता हे लाडूचं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थंड झाल्यानंतर याचे लाडू वळून घेऊ. लाडू वळायला खूप सोपे आहेत, अगदी कोणीही वळू शकेल. एका हातात जरी मिश्रण घेऊन लाडू वळला तरी अगदी गोल मस्त लाडू वळून तयार होतो. खरं सांगायचं तर मी पहिल्यांदा हे लाडू बनवायला घेतले आणि मस्त मोत्यासारखे अगदी मऊ हलवाईपेक्षाही खूप स्वादिष्ट लाडू बनवून तयार झाले आहेत. अगदी परफेक्ट प्रमाणात रेसिपी दाखवली आहे. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा आणि या गणेश जयंतीला माझ्या पद्धतीने बाप्पांच्यासाठी मोतीचूर लाडू बनवून पहा आणि कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून कसे बनले आहेत ते सांगायला विसरू नका. तसेच मी हे अगदी खात्रीने सांगू शकते, हे लाडू अगदी परफेक्ट प्रमाणात केलेत तर मस्त मऊ आणि मोत्यासारखे हलवाईपेक्षाही स्वादिष्ट बनून तयार होतील. त्यामुळे या गणेश जयंतीला नक्की करून पहा. Thank you, bye bye, परत भेटू.